Solapur शहरातील police मुख्यालयाजवळ बस आणि कारची कट बसली. यानंतर झालेल्या वादामुळे वाहतूक कोंडी झाली. सिव्हिल चौक ते police मुख्यालय रोडपर्यंत वाहनांच्या दोन्ही बाजूने रांगा लागल्याचे पाहायला मिळाले. ही घटना आठ वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेली प्राप्त माहिती अशी की बस क्रमांक एम एच झिरो सहा एस एक्क्याऐंशी पस्तीस या बस आणि कारची कट बसल्यामुळे कार चालक आणि बस चालक यांच्यात वाद झाला. त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली. वाहनांच्या लांबच लांब रांगा दोन्ही बाजूने लागल्या तेव्हा घटनास्थळी वाहतूक police वेळेवर न आल्याने काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. साधारण एक तासानंतर ही वाहतूक सुरळीत झाली. दरम्यान आज अचिव्हर्स हॉल आणि त्याच्या बाजूला असलेला बेसकर हॉल दोन्ही हॉलमध्ये लग्न असल्याने हॉलच्या समोर मोठ्या प्रमाणात गाड्या पार्किंग केल्याचे पाहायला मिळाले. यामुळे हा अपघात झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय. इतकंच नव्हे तर जवळच काही अंतरावर शासकीय रुग्णालय आहे आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्सचा देखील वावर असतो. हॉलच्या समोर मोठ्या प्रमाणात गाड्या लागल्यामुळे अनेकदा ॲम्ब्युलन्स देखील अडकल्याचे चित्र पाहायला मिळते. वाहतूक पोलिसांनी रोडवर थांबलेल्या गाड्यांवर कारवाई केली, पण ही कारवाई तात्पुरती स्वरूपाची होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. यावर ठोस उपाययोजना होणे गरजेचे असल्याचे नागरिकांचे मत आहे. याबाबत आपल्याला काय वाटतंय आपण नक्की कमेंट करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.